नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवखाली एक हजार आठशे सत्तर क्विंटल, किमान दर दहा हजार सहाशे रुपये, कमाल दर बारा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आवखाली तीन हजार क्विंटल, किमान दर दहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर बारा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार सहाशे रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती मुंबई आवखाली एकतीस क्विंटल, किमान दर एकोणीस हजार रुपये, कमाल दर पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर बावीस हजार रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती सेनगाव अवकाली चौऱ्याहत्तर क्विंटल, किमान दर अकरा हजार रुपये, कमाल दर बारा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे रुपये जात आहे लोकल हळद. जिल्हा परभणी अवकाली सात क्विंटल, कमाल दर दहा हजार सातशे.